देवा पवार लातूरचा पैलवान. साई नावाचं एक छोटस गाव. अनेक हिरे जन्माला येतात. अर्जुन पुरस्कार काका पवार. पर्वत काय को बडा तो तो हनु हनुमान ने हिलाया. माझी गोष्टी आहे. रोहित कारले नांदेडगावचा पैलवान करताय.
अरुण खेंगलेवर रामा कांबळे ही कुस्ती ही कुस्ती बरोबरीत सोडलेली आहे, तर या कुस्तीला इनाम.
भारत कराड चला. ही कुस्ती लावण्यासाठी गणेश उल्हास ससाने यांच्यातर्फे होते कुस्ती गणेश आणि भारत. या कुस्तीला साईनाथ रानवडे एक नंबर कुस्तीचे पैलवान तयार व्हा. हलगीवाला सरपंच आहे, तोंडात पैसे धरतो पण पैसे घेतोय. चला भारत.
पैलवान गणेश जगताप पंच्याऐंशी हजार नावाची कुस्ती आहे.
विश्वास दादा
श्री विश्वासदादा हरगुले, तरी विश्वासदादा हरगुले यांना नम्र विनंती की आपण पंचावन्न कामात या आखाड्यात यावे.
दोन
दोन्ही मल्ल कृपया आखाड्यात यावे.
पुढच्या वर गणेश जगताप ही कुस्ती लागते. बोला विश्वास तर तिथं पंच म्हणून काम पाहतायत. फोटोग्राफर आहेत, तेही चॅम्पियन आहेत, पण अंतर राखून दिसायला लागले आहेत. अंगावर कुस्ती आल्यावर काय
चे पंच
माऊली आखाड्यात या, साईनाथ आखाड्यात या. साई अनेक पुरस्कार आणि पदक दोघांना मिळवतायत. रोज विजय घोडदौड आहे गणेशची, भारतची. आज पुन्हा समोरासमोर गाठ पडली दोन ठका ठकांची. कोण कोणाला ठकवणार हे पाहायला मिळणार.
चला पैलवान साईनाथ रानवडे, पैलवान माऊली जमदडे कृपया आखाड्यात या.
त्या लागण्याचा प्रयत्न भारतचा. सावळ असल्या गणेशनं धुडकावलेला आहे. वंचित राहाल. एक वादळापूर्वीची शांतता.
दोन मानवी वाघ एकमेकावरती तुटून पडलेले आहेत. वाघ आणि सिंह एका जंगलात राहतात, परंतु दोघांच्या जगण्यात खूप मोठा फरक असतोय. वाघ हा वाघच असतोय. चार पाऊल पुढे टाकून गेला की त्या प्रक्रियेला सिंहावलोकन म्हणतात. चारी बाजूला अंदाज घेत असतोय. दोघालाही सम लढतायत आणि माऊली आखाड्यात आलेला केली. मांडे बाजायला सुद्धा गाडी भेटली. आणि गणेश खंडर लावलेला शांत
विजयी.
गणेश जगताप आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल अर्जुन कुस्त्या झाल्या.
श्री क्षेत्रपाल कार भैरवनाथ उत्सवानिमित्त जो बेमुदत निकाली कुस्त्यांचा आखाडा आपण रचनाताई संदीप कोदरे यांच्या स्मरणार्थ.